नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये व भारतामध्ये साधं शिपाई बनायचं असलं तर त्याचं क्वालिफिकेशन कमीत कमी 10वी लागतं आणि साधं झाडूवाला बनायचं असलं तर त्याचं क्वालिफिकेशन कमीत कमी चौथी, पाचवी, सातवी असं शिक्षण लागतं. आणि किती दुर्दैव आहे महाराष्ट्राचं व देशाचं की शिक्षण मंत्री जरी व्हायचं असलं तर तो अडाणी असला तरी तो मंत्री, शिक्षण मंत्री होऊ शकतो. याच्यावर आतापर्यंत राजकारण्यांनी कुठलाही निर्णय घेतला नाही. राजकारण्यांना माझी एक विनंती आहे, हात जोडून विनंती आहे, राष्ट्रपतींनाही हात जोडून विनंती आहे की आपल्या देशामध्ये असा कायदा करा की कमीत कमी साधा नगरसेवक जरी व्हायचं असलं त्याची 10वी पास पाहिजे, आमदार व्हायचं असलं त्याचं ग्रॅज्युएशन पाहिजे, खासदार व्हायचं असेल तर त्याचं पोस्ट ग्रॅज्युएशन पाहिजे, मंत्री व्हायचं असलं तर त्याचं उच्च शिक्षित पाहिजे व त्याला ज्या खात्याचा मंत्री व्हायचं त्या खात्याची पदवी त्याच्याकडे पाहिजे. अशा पद्धतीनं जर आपण आपलं मंत्रिमंडळ बनवलं तर देशाचा विकास होण्यापासून आपल्याला कोणीही रोखू शकत नाही आणि जगात महासत्ता झाल्याशिवाय राहणार नाही भारत देश. भारत माता की जय.